यांनी मुंबई येथून चैत्यभूमी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दर्शन घेऊन फुलेवाडा तसेच कोल्हापूर येथे शाहू महाराज या ठिकाणाहून ही रॅली सुरू केलेली आहे आणि ही रॅलीचा सांगता समारोप औरंगाबाद या ठिकाणी होणार आहे. तरी आपल्याकडं 6 तारखेला जाफराबाद या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये ठीक 3 वाजता बाळासाहेब आंबेडकर OBC ST या प्रवर्गाला आणि SCला तसं म्हणजेच सर्व बहुजनांना याविषयी मार्गदर्शन करणार आहे आणि जनजागृती करणार आहे, जेणेकरून ST SC OBC हा जागृत होऊन आपला जो मागासलेला समाज आहे यांना जागृत करून सत्याच्या दिशेकडे कसे वळवता येईल असं मार्गदर्शन त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर करणार आहे. आणि मी या माध्यमातून सर्व जाफराबाद, भोकरदन, देऊळगाव राजा आणि चिखली तसेच बदनापूर हे सर्व तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की दिनांक 6/8/2024 रोजी वार मंगळवारला ठीक 3 वाजता जाफराबाद या ठिकाणी उपस्थित राहावे अशी अपेक्षा करतो.